नमस्कार मी पंजाब डक आज आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस मी म्हटलं होतं ना आठ तारखेपर्यंत शेतकऱ्यांना कामं आटपून घ्या आता तुम्ही बघा सगळ्या विदर्भ विदर्भ मराठ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये आणि तुम्हाला सांगतो मी कुठं आहे तर मी आहे लोणारचं सरोवर ते हे पाहू शकता हे लोणारचं सरोवर आहे आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आता लोणारमध्ये म्हणजे आता नऊच्या नंतर खूप जोरात पाऊस पडणार आहे म्हणून हा बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी लोणार तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात द्यायचा योगा कोणी ह्या लोणार या ठिकाणी म्हणून सांगतो त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर आज आठ तारखेला म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी आता नऊ ला पाऊस सुरू होईल काही ठिकाणी दहा ला होईल कुठं अकरा ला होईल कुठं बाराला होईल कुठं दुपारून होईल म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला मी म्हटलं होतं ना अकरा ऑगस्ट पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे सगळ्यांना जीवदान ठरणारा असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात मग सांगायचं झालं तर हा पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं की मी काल शिवरामपूरकडे गेलो होतो शिर्डीकडे गेलो होतो तिकडल्या शेतकऱ्याचे फोन आले तिकडे पाऊस नाही तर त्या शिर्डी श्रीरामपूर नेवासा त्याच्यानंतर संगमनेर त्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागामध्ये देखील म्हणजे आज आठ ऑगस्ट नऊ दहा अकरा तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भात देखील चांगला पाऊस पडणार आहे घाटाच्या खाली शेतकऱ्याचे फोन आले होते तिकडे देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे नंदुरबार जळगाव जिल्हा पुन्हा त्याच्यानंतर कळवण नाशिक लासूर त्या शेतकऱ्याचे फुणा आले आमच्या इकडे पाऊस नाही चाळीसगावचे शेतकऱ्याचे फुणा आले पारवळ्याचे आले तुमच्या तिकडे आज बघा आज दुपारनंतर तुमच्या धुळे जिल्ह्यात जळगाव जिल्ह्यात नंदुरबार जिल्ह्यात तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर त्याच्या त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील आज म्हणजे चांगला जोराचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात द्यायचा मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचं आजपासून ते अकरा तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या गावात पाऊस पडणार आहे सगळ्यांना जीवदान ठरणार आहे हे लक्षात घ्यायचं आता हे झाला आठ तारखेपासून ते अकरा ऑगस्ट पर्यंत अंदाज म्हणजे आठ आठ तारखे आठ नऊ दहा अकरा चार दिवस दररोज वेगवेगळ्या गावात पाऊस आहे सगळ्यांना जिथं पडला नाही तिथं देखील पडणार आहे त्यांच्या ठिकाणी जीवदान ठरणारा हा पाऊस असणार आहे त्याच्यानंतर बारा तेरा ऑगस्टला दोन दिवस थोडी विश्रांती घेईन त्याच्यानंतर राज्यात चौदा ऑगस्ट हो ते अठरा ऑगस्ट परत जोरदार मुसळधार पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होईल म्हणून विजेच्या कडकडाच होणार आहे त्याच्यामुळे त्यामुळे काय करा चौदा ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या शेताच्या जिथं तळी असेल तर तुम्ही मोटर टाकल्या असेल पाईप असल काढून घ्या कारण की त्याच्यानंतर त्या पावसामध्ये बऱ्याच धरणाचं जायकवाडीचं परत पाणी सुटणार आहे त्याच्यामुळं तुमच्या मोटर वाहून जातील पाईप वाहून जातील त्याच्यामुळं हे अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर त्या चौदा ते अठरा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो मी म्हटलं होतं ना ऑगस्ट ऑगस्ट पेक्षा सप्टेंबरमध्ये जास्त पाऊस पडणार आहे म्हणजे ऑगस्टमध्ये मी म्हटलं होतं ना चौदा ते अठराच्या दरम्यान जवळपास चाळीस मा मा एक हजार गावाला पाऊस पडणार म्हणजे महाराष्ट्रामध्ये बेचाळीस हजार गाव आहेत तर तीस बत्तीस हजार गावाला चांगला मो जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर आता हे चौदा ते अठराचा एकदा पाऊस येणार आहे त्याच्यानंतर पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस ऑगस्ट दरम्यान एक चांगला मोठा पाऊस येणार आहे त्याच्यात देखील तीस एक तीस पस्तीस हजार गावाला पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्याचा अंदाज लक्षात घ्या पुन्हा सप्टेंबर महिन्यामध्ये परत